समाजामध्ये कुणी कसंही वागलं, कुणी कितीही लपून छपून पापं केली तरी त्या पापाची फळं त्याला भोगायला लागतात. आता आपल्याला बऱ्याच वेळा असं वाटतं की एखादी व्यक्ती किती चुकीचं वागते, एखादी व्यक्ती किती वाईट वागते, तरीसुद्धा ती सुखी आहे, ती समाधानी आहे. पण असं नसतं. ती कितीही कशीही जरी वागली तरी पण नियतीचा फेरा जो आहे त्या फेऱ्यामध्ये तिला अडकावंच लागतं आणि चांगलं केलं तर चांगलं होतं आणि वाईट केलं तर व्याजासकट ते फेडावं लागतं. तर अशाच पद्धतीची आजची घटना आहे. तारीख आहे अकरा मार्च दोन हजार चोवीस. सकाळची वेळ होती. एका निर्जन स्थळी एका महिलेची डेड बॉडी पडलेली होती. आता पोलिसांना अगोदर आत्महत्या वाटत होती, मात्र पाहणी केली आणि तपास केल्यावरती गळा आवळून हत्या केली अशा पद्धतीचा अंदाज समोर येत होता. आता ती बॉडी ताब्यात घेतलेली आहे, पंचनामा केलेला आहे. त्यानंतर आता तिचं ओळख पटवायचं काम सुरू झालं आणि बॉडी शासकीय रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमसाठी पाठवली. प्राथमिक अहवाल आला आणि त्या अहवालामध्ये गळा आवळून हत्या करण्यात आल्याचं स्पष्ट झालं होतं. आणि आता महिलेची ओळख पटवणं, तिची हत्या कोणी केली आणि का केली असेल ह्या सगळ्या तपासाला पोलीस लागलेले होते. पुढं पोलिसांना कल्पनासुद्धा नव्हती किंवा तपासकर्त्यांना कल्पनासुद्धा नव्हती की ही सगळी आप तिच्या पापाची फळं आहेत आणि इथं खुन्याचा खून झालेला होता, शिकाऱ्याची शिकार झालेली होती. आता या घटनेमध्ये आणि तपासामध्ये अत्यंत धक्कादायक माहिती समोर येणार होती आणि पुढील काही तासातच पोलिसांनी त्या महिलेची ओळख पटवलेली होती. महिलेचं नाव होतं ममता राजीव श्रीवास्तव आणि ममता जी आहे ती सोनभद्र शहरामधील विंडमगंज या भागामध्ये राहणारी होती. आता घरामध्ये एकटी होती. आता एका वर्षापूर्वी तिच्या पतीचं निधन झालेलं होतं. आता अशा पद्धतीच्या महिलेची हत्या कोण करेल, का करेल हे सगळे प्रश्न होते. त्याच्या तपासाला सुरुवात झाली होती. आता तिच्याबद्दलची माहिती पोलिसांनी जमा केली आणि माहिती काढत असताना मग ती कुणाबरोबर ती होती, काय होती, शेवटी कोणाला भेटली होती याबद्दल सगळी माहिती काढली. यावेळेस एक नाव समोर आलं, नाव होतं नंदू यादव. आता नंदू यादव ममता श्रीवास्तवच्या संपर्कामध्ये असल्याची माहिती मिळाली. आता पोलिसांनी मग लागलीच नंदूचा शोध घेतला, त्यानंतर त्याची माहिती काढली आणि तो सुद्धा सोनभद्र शहरामध्ये राहतो आहे हे कळलं. त्याचा पत्ता शोधला. बारा मार्च दोन हजार चोवीसला सकाळी पोलिसांनी नंदू यादवचं घर गाठलं. नंदू यादव विवाहित होता, लग्न झालेलं होतं, त्याच्याबरोबर त्याची पत्नी होती, त्याचा संसार होता, त्याची चौकशी सुरू झाली होती. आणि आता ममताबरोबर तुझे काय संबंध आहेत आणि तुला शेवटचं कधी तुमची भेट झाली वगैरे वगैरे अशा पद्धतीची माहिती विचारण्यात आलेली होती. आता त्यावेळेस मग मला ह्यातलं काय माहीत नाही आहे, मला मी भेटलो नाही, असं तसं तसं असं काहीतरी तो सांगत होता. आता सुरुवातीला उडवाउडीची उत्तरं देतोय हे पोलिसांच्या लक्षात आलं. त्यानंतर मग पोलिसांचा त्याच्यावरती संशय वाढला आणि पोलिसांनी त्याला उलटे पालटे प्रश्न विचारायला सुरुवात केली. त्याच्या बोलण्यामध्ये विसंगती आढळायला लागली होती आणि त्यामुळे संशय अधिकच बळावला आणि मग पोलिसांनी त्याची घासून पुसून चौकशी केली आणि नंदू यादवनंच ममता श्रीवास्तवची हत्या केल्याचं कबूल केलं होतं. आता मारेकरी तर सापडलेला होता, पण या ममतेच्या हत्येच्या पाठीमागचं कारण काय होतं? आता यावेळेस अजून एका खुनाची घटना समोर आली होती. सोनभद्र या ठिकाणी राजीव श्रीवास्तव हा तरुण राहत होता. त्याच्याबरोबर ती या ममताचं लग्न झालेलं होतं. दोघांचा सुखी संसार चालू झालेला होता आणि त्यानंतर आता विवाह झाला. त्यानंतर काही काळ अगदी चांगलं प्रामाणिकपणे ती ममता त्याच्याबरोबर राहिली होती. पण नंतर मात्र ही अबला नारी ही लवकुश श्रीवास्तव नावाच्या तरुणाच्या प्रेमात पडली. आता दोघांच्यामध्ये अगदी जोरदार अफेअर सुरू झालेलं होतं, अनैतिक संबंध सुरू झालेले होते आणि काही महिन्यातच पती राजीवला या आपल्या पत्नीच्या करामती कळलेल्या होत्या, ममताची ममता समजलेली होती. आणि त्यानंतर मात्र मग या पती पत्नीमध्ये वाद व्हायला लागले, भांडणं व्हायला लागली होती. आणि आता करायचं काय, यांच्या दोघांच्यामध्ये म्हणजे प्रियकर आणि प्रेयसी यांच्यामध्ये आता नवरा अडथळा ठरायला लागला होता. आणि त्यावेळेस मग या नारीनं आणि तिच्या प्रियकरानं मिळून दोघांनी त्या पतीची हत्या करायचा कट रचला. आता दोघांनी मिळून त्या श्रीवास्तवची तीन फेब्रुवारी दोन हजार बावीसला हत्या केली आणि त्यावेळी त्या हत्येच्या प्रकरणी पोलीस तपास चालू झाला. तपास झाल्यानंतर मग ममताचा प्रियकर लवकुश जो आहे त्याला अटक करण्यात आली होती आणि तो जेलमध्ये गेला होता. आता प्रियकर जेलमध्ये गेलेला आहे, त्याला तो शिक्षा भोगतो आहे आणि आता इकडं ममतानं नवऱ्याचा काटा काढलेला होता. आता दुसऱ्या बाजूला आता ही बिचारी एकटी पडली होती. आता तिला कुणाचा आधार नव्हता, कारण प्रियकर पण गेला, नवरा पण गेला. आता काही दिवसातच या नारीनं म्हणजे या ममतानं एक नवीन ताजा आणि अनुभवी असा प्रियकर शोधला होता. त्याचं नाव होतं नंदू यादव. आता हाच तो नंदू यादव होता, याला पोलिसांनी ममताच्या खुनासाठी अटक केलेली होती. आता ही घटना नक्की कशी होती ते बघा. तर ममता एकटी होती त्यावेळेस तिची भेट ही नंदूबरोबर ती झाली होती. नंदू हा व्यावसायिक होता, पैसेवाला होता, त्याच्याकडे सतत काही ना काहीतरी पैसे असायचे, घोडागाडी वगैरे सगळं असायचं आणि याचा फायदा आपल्याला होईल आणि यामुळे मग या ममतानं नंदूबरोबर ती जवळीक साधलेली होती आणि त्याला आपल्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये ओढलं आणि नंदू यादवसुद्धा त्या ममताकडे आकर्षित झालेला होता. तसं पाहिलं तर याचं लग्न झालेलं होतं, चांगली बायको होती, चांगला संसार होता, सगळं काही चांगलं होतं. पण काही लोकांना घरामध्ये पंचपक्वान्न असलं तरी बाहेरचं खरकटं खायची घाण सवय लागलेली असते. असो, तर आता तो भाग थोडासा बाजूला. तर आता या ठिकाणी या दोघांचे संबंध सुरू झाले होते. आता ममता आणि नंदू हे दोघंही नंतर लिव्ह इनमध्ये राहायला लागले होते. दोघंही एकमेकांची गरज भागवत होते. तिला पैशाची गरज होती, हा तिला पैसा देत होता आणि याला तिची गरज वाटत होती. त्यामुळे अशा पद्धतीनं यांचं सगळं साटलोटं चालू होतं. नवीन अनुभवी आणि दुसरा प्रियकर तिला मिळाला होता. नंदूलासुद्धा बाहेर मौज मजा करायला एक गर्लफ्रेंड भेटलेली होती आणि ते त्याच्या स्टेटसचं लक्षण होतं. कारण बऱ्याच लोकांना असं वाटतं की बाहेर आपली लफडी असणं म्हणजे आपलं काहीतरी आपण स्टँडर्ड आहोत, अशा पद्धतीच्या फालतू मानसिकतेमध्ये काही मंडळी असतात आणि त्यानंतर मग त्यांचं नंतर काय बरबादी होते हे काय सांगायची गरज नाही. पण आता ह्या दोघांच्यामधले संबंध अगदी फेविक्विकसारखे झाले होते आणि त्याच्यानंतर मग या काळामध्ये या ममतानं या सगळ्या प्रकरणाचे, यांच्या दोघांच्या संबंधांचे अंतरंगातील रंगीत फोटो आणि त्यांचे व्हिडिओ काढले होते, रंगात आलेले फोटो आणि व्हिडिओसुद्धा काढले होते. आणि त्यानंतर आता भविष्यात याचा उपयोग होईल याचे तिला जाणीव होते. काही काळ यांचे हे संबंध तसेच राहिले आणि आता ती हळूहळू त्याला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली, म्हणजे मा त्याला लग्नाची मागणी घालायला सुरुवात केली, लग्नासाठी दबाव आणायला लागली, त्याच्याकडून पैसे पण घ्यायचे, दबाव पण आणायचे. आता अगोदरच यानं लग्न केलं होतं आणि तो दुसरं लग्न करू शकत नव्हता आणि ही त्याला पैसे मागत होती, तो जे जे काही शक्य असेल ते पैसे तिला देत होता, पण लग्न करू शकत नव्हता. पण आता हिनं त्याच्यावर लग्नाचा तगादा लावलेला होता आणि लग्न जर केलं नाही तर मी तुझी बदनामी करेल अशा पद्धतीनं मी ती त्याला धमकी देत होती, किंवा मी तुझे व्हिडिओ वगैरे वा लोकांच्यामध्ये पाठवेल, व्हायरल करेल वगैरे वगैरे अशा पद्धतीनं जे विषय होते. आणि त्याच्यामुळे मग आता आपलं बिंग फुटेल, मग आपलं संसार तुटेल आणि आपल्याला आयुष्यातनं आपण उठेल अशा पद्धतीनं या नंदूला वाटलं आणि त्याच्यावरचा दबाव, प्रेशर वाढत गेला. आणि मग या ममताच्या दुसऱ्या प्रियकर नंदूनं त्या ममताची हत्या करण्याचा कट रचलेला होता. आणि या नंदूनं मग दहा मार्च दोन हजार चोवीसच्या रात्री ममताला भेटण्यासाठी निर्जनस्थळी बोलवलं आणि आता हिचा प्रियकरच होता, त्याच्यामुळं ती त्याच्यासाठी निर्जनस्थळी गेली होती. आणि मग त्यांची अगदी भेट झाली. भेट झाल्यानंतर मग बोलाचाली सुरू झाली आणि पुन्हा मग या ममतानं लग्नाचा विषय काढला. आता हा नंदू अगोदरच पिसाळलेला होता, चिडलेला होता आणि मग त्यानं अगोदरच कट पण रचलेला होता आणि त्यामुळे मग त्यानं इकडं तिकडं बघितलं, कुणीच नव्हतं आणि मग त्यानं तिच्याच ओढणीनं तिचा गळा आवळला आणि तिची हत्या केली होती. आणि या ममताचा मृतदेह वार्ड क्रमांक एकच्या जवळच्या निर्जनस्थळी फेकून दिला आणि तिथून तो फरार झाला होता. आता दुसऱ्या दिवशी अकरा मार्च दोन हजार चोवीसला सकाळी ममताचा मृतदेह सापडला आणि हत्येची बाब जी आहे ती समोर आलेली होती. आणि तपास करत असताना पोलीस नंदूच्या घरी पोहोचले होते आणि या सगळ्या हत्याकांडाचं प्रकरण उघड झालेलं होतं. आता याच्याबरोबरच ममताचा एक पती आणि दोन प्रियकर असल्याची माहितीसुद्धा पुढं आलेली होती. म्हणजे एका प्रियकराच्या मदतीनं हिनं नवऱ्याची हत्या केली होती. आता तो प्रियकर जेलमध्ये होता आणि नंतर दुसऱ्या प्रिय पैसेवाला प्रियकर जो आहे तो पकडला, त्याला ब्लॅकमेल करत होती आणि त्यानं हिची गेम केलेली होती. म्हणजे शेवटी सर्कल त्या ठिकाणी पूर्ण झालेलं होतं. आता या सगळ्या प्रकरणामधून धडा काय मिळतो? सुरुवातीलाच मी सांगितलं की आपण जे कर्म करतो त्याची फळं याच जन्मात आपल्याला भोगावी लागतात आणि ज्यानं बाईच्या नादानं तिच्याच पतीची हत्या केली होती त्या प्रियकराला त्याची शिक्षा मिळाली, तो जेलमध्ये गेला. बरं, ज्या व्यक्तीनं स्वतःच्या बायकोचा विश्वासघात केला आणि हिच्याबरोबर संबंध ठेवले, शेवटी तो खुनी बनलेला आहे आणि चुकीच्या व्यक्तीबरोबर ती लग्न केलं आणि घरी असताना बेसावध राहिला, त्यामुळे त्या पतीची हत्या झालेली होती. आणि जिनं हे सगळं घडवलं, जिच्यासाठी हे सगळं घडलं, तिचाही हा सगळा शेवट असा तशाच पद्धतीनं शेवट झालेला होता. आणि या ठिकाणी परत एकदा सांगतो, ते सर्कल जे आहे ते कधी ना कधीतरी नियती पूर्ण करत असतेच. आता याबद्दलचं तुमचं मत काय ते सुद्धा जरूर कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेलचं आयकॉनचं बटन दाबा आणि बाजूला ऑल जे येईल त्या ऑलला सुद्धा सिलेक्ट करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन क्राईम स्टोरीसह. तोपर्यंत धन्यवाद.